आलास येथे राज्यातील पहिल्याच क्षारपडमुक्तीच्या पायलट प्रोजेक्टचा आमदार यड्रावकर यांच्या हस्ते शुभारंभ. क्षारपडग्रस्त शेती कायमस्वरूपी सुपीक करण्यासाठी राबवण्यात येणारा राज्यातील पहिलाच क्षारपडमुक्तीचा पायलट प्रोजेक्ट आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते व पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता अमरजित बिराजदार यांच्या उपस्थितीत सोमवारी सायंकाळी 4 वाजता आलास येथील दानोळे तळ येथे शुभारंभ होणार आहे. 80% निधी राज्य शासन व 20% हिस्सा शेतकऱ्याच्या सहभागातून राबवण्यात येणारा हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारक ठरणार आहे. शिरोळ तालुक्यातील क्षारपडग्रस्त भागाचा सविस्तर सर्व्हे करण्यात आला असून एकूण 26 गावांचा सर्व्हे पूर्ण झाला आहे. त्यापैकी 8 गावांना पायलट प्रोजेक्ट मंजूर करण्यात आला आहे. या प्रोजेक्ट अंतर्गत आलास येथे 90.59 हेक्टर म्हणजेच 226 एकर क्षेत्रात प्रत्यक्ष कामास सुरुवात होणार आहे. राज्य शासनाकडून प्रति एकर 1,07,390 रुपये अनुदान दिले जाणार आहे. तसेच 20% म्हणजेच 26,850 रुपये शेतकऱ्यांच्या वाटणीची रक्कम असे एकूण एकरी 1,34,240 रुपये प्रति एकरी खर्च येणार आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सोसायटीच्या वतीने कर्ज रूपाने उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे आर्थिक अडचण न येता शेतकरी या प्रोजेक्टमध्ये सहभागी होत आहेत. जलसंपदा विभागामार्फत या प्रकल्पात आधुनिक HDPE व DWC पाईपांचा वापर करण्यात येणार असून 1 फूट व्यासाची मुख्य लाईन थेट नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. महापुराचा धोका लक्षात घेऊन पाईपलाईनवर नॉन रिटर्न वॉल्व बसवण्यात येणार असल्याने शेतात पाणी परत येणार नाही असे या प्रोजेक्टचे स्वरूप आहे. सध्या गळीत हंगाम सुरू असून शेतजमीन रिकामी होत असल्याने हीच योग्य वेळ असल्याचे सांगत आमदार यड्रावकर यांनी सर्व संबंधित यंत्रणाला कामाला गती देण्याच्या सूचना केल्या आहेत.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.